सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, आजचा आपला विषय आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये आध्यात्मिकतेला का महत्त्व आहे, आध्यात्मिकता आपल्या जीवनामध्ये का महत्त्वाची आहे. सर्वप्रथम हे समजून घेणं गरजेचं आहे की अध्यात्म म्हणजे काय. तर अध्यात्म म्हणजे स्वतःचा शोध घेणे, ही त्याची खरी व्याख्या आहे. अध्यात्म म्हणजे स्वतःच्या आत्म्याचा म्हणजे अंतरात्म्याचा शोध घेणे. या जीवनातील अर्थ, उद्देश आणि आपल्या अस्तित्वाचा परमोच्च बिंदू शोधणे समाविष्ट आहे. साध्या भाषेत जर याचा विचार केला तर अध्यात्म म्हणजे स्वतःला आणि आपल्या सभोवतालच्या जगाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे. अध्यात्म म्हणजे सत्य काय आहे याचा शोध घेणे. अध्यात्म म्हणजे काय तर याचं स्पष्टीकरण करत असताना बघा, त्याच्यामध्ये सर्वप्रथम आत्मशोध आहे. आत्मशोध, मी कोण आहे? तर ज्यावेळी हा पहिला प्रश्न आपला आपल्याला जातो की मी कोण आहे, तर मी आहे एक आत्मा, हे सत्य आहे. मी आत्मा आहे ना की मी शरीर आहे. या गोष्टीचं स्पष्टीकरण करत असताना बघा की खरंच मी शरीर आहे की आत्मा आहे. समजा उदाहरण घ्यायचं झालं तर आता माझं नाव आहे जयश्री. तर जयश्री हे नाव कशाचं आहे? तर हे माझ्या शरीराचं नाव आहे. हे माझं शरीर आहे, त्या शरीराचं नाव आहे जयश्री आणि ते नाव माझ्या आईवडिलांनी ठेवले. आणि आईवडील कोणते आहेत? तर या शरीराचे आईवडील आहेत. म्हणजे ज्या दोन आत्म्यांनी जे शरीर धारण केलं होतं त्यांच्या पोटी माझा जन्म झाला आणि मी सुद्धा एक शरीर आहे आणि त्या शरीराला नाव काय दिलेलं आहे तर जयश्री. हे माझ्या शरीराचं नाव आहे. आता ज्यावेळी माझं हे शरीर सगळं समोर येईल त्यावेळेस बघा मी काय म्हणते की माझा हात, माझं डोकं, माझे पाय, माझे पोट, माझं डोकं. कधी कधी बघा मी म्हणते की माझं डोकं दुखायला लागले, असं मी म्हणते का की मी डोकं दुखायला लागले? त्याचा अर्थ असा आहे की ना मी हात आहे, ना मी पाय आहे, ना मी डोकं आहे, ना मी नाक आहे, ना मी तोंड आहे, ना मी पोट आहे, ना मी पाठ आहे, तर मी एक आत्मा आहे. या शरीरांच्या थ्रू, शरीरांच्या माध्यमातून बोलणारे मी एक आत्मसत्ता आहे.
ज्यावेळी आपण अध्यात्माचा शोध घेतो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला असं वाटतं की अध्यात्म असावं, तर त्यावेळी हा पहिला पॉईंट कोणता येतो, तर मी कोण आहे, म्हणजेच आत्मशोध, अंतरात्म्याचा शोध. कधीकधी आपण बाहेरच्या जगामध्ये एक आपला नजरिया झालेला असतो, आपण सगळीकडे पाहत असतो, आपल्याला जिकडे पाहावे तिकडे ही रंगीन दुनिया दिसत असते. पण या रंगीन दुनियेच्या पाठीमागं म्हणजे कधी कधी म्हणतात ना बघा, जुनी म्हण आहे की दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. खरं तर ही म्हण या ठिकाणी खूप लागू आहे, कारण आपल्याला जे दिसतंय ना ते काहीच सत्य नाही, ते काही वेगळंच आहे आणि रिअल जे जीवन आहे ते वेगळंच आहे. खरे पाहता आपण या सृष्टीवरती सगळे आत्मा आहोत आणि आत्मा एक शरीर सोडतो, दुसरं शरीर धारण करतो. हा आत्म्याचा स्वभाव आहे. आत्मा काय करतो, एका शरीरामध्ये राहतो. ते शरीर ज्यावेळेस निष्काम होतं, म्हणजे त्या शरीराचा असं वाटतं की आता ह्या शरीराचा काहीच आपल्याला उपयोग करता येत नाही, त्यावेळेस ते शरीर त्याला निष्काम झाल्यासारखं वाटतं की आता या शरीरामध्ये मी राहू शकत नाही, त्यावेळेस ते शरीर सोडतं आणि दुसरं शरीर धारण करतं. तर ज्यावेळी आपल्याला अध्यात्मामध्ये जायचं असतं त्यावेळेस अंतर्मुखता खूप महत्त्वाची असते. आता समजा मी या ठिकाणी बसले, तर मी बसले समजा, तर मी बोलते, या ठिकाणी बसून मी बोलते, तर मी बोलते म्हणजे कोण बोलते, हे शरीर बोलत नाही आहे, तर या शरीराच्या माध्यमातून माझी आत्मा तुमच्याशी संवाद साधत आहे. कारण मी शरीर नाही आहे, तर मी आत्मा आहे, एक चैतन्य आत्मा आहे, मी एक तेज आहे. आणि जर या शरीराच्या माध्यमातून माझी आत्मा तुमच्याशी संवाद साधत आहे, त्याचा अर्थ आपली आत्मा या शरीराच्या माध्यमातून बोलते. कारण बघा की ज्यावेळी माझी आत्मा हे शरीर सोडून निघून जाईल त्यावेळेस हे शरीर पुन्हा निश्चित पडलेलं असेल. नंतर या शरीराला अग्नी देतील आणि हे नष्टही होऊन जाईल. नंतर ना माझ्या आत्म्याला पुन्हा जन्मही मिळेल. म्हणजे कसं असतंय ना की हे शरीर ज्यावेळी त्याच्यातली आत्मा निघून जाते त्यावेळेस त्या शरीराला काडी मात्र ही किंमत राहत नाही. नंतरनं त्याला जाळून टाकलं जातं आणि त्याला नंतर आपण काय म्हणतो, बॉडी. पण जोपर्यंत त्याच्यामध्ये आत्मा आहे तोपर्यंत मात्र त्याला जीव म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं की कोणीतरी आहे. समजा आता मी जयश्री आहे, जयश्री आहे म्हटल्यानंतर ना माझ्यामध्ये जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत जयश्री आहे. ज्या दिवशी आत्मा निघून जाईल त्यावेळेस काय म्हटलं जाईल, त्या शरीराला बॉडी पडले तिथं, बॉडी आहे तिथे. म्हणजे हा त्याच्यातला ह्या दोन गोष्टी काय होतात त्याच्यामध्ये चेंज होतात. तर आध्यात्मिकतेमध्ये सर्वप्रथम आहे आत्मा. मी कोण? मी एक आत्मा आहे.
आणि मी आत्मा ह्या डोळ्यांच्या माध्यमातून पाहते. बघा की स्वामी विवेकानंदांचा जो राजयोग आहे ना, त्या राजयोगामध्ये ह्या गोष्टींचं खूप छान वर्णन केलेलं आहे की त्याच्यामध्ये असं म्हणतात ना की आपलं हे शरीर एक घर असल्यासारखं आहे आणि या शरीरामध्ये आपले जे दोन डोळे आहेत ते आपल्या खिडक्या आहेत. त्या खिडक्यांच्या माध्यमातून आपण पाहतो. आपली आत्मा त्या डोळेरूपी खिडक्यातून पाहते, कानरूपी खिडक्यातून ऐकते, तोंडरूपी खिडकीतून बोलते. ही सगळी काय आहेत ते खिडक्या आहेत असं म्हटलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला हे कळतं की मी आत्मा आहे आणि आत्मदृष्टी तयार होते, त्यावेळेस आपली सम्यक दृष्टी तयार होते. मग आपण सर्वांना आत्मिक दृष्टीतून पाहायला लागतो, कारण आत्मिक रूपातून आपण सगळे सारखेच आहोत. आपल्या सर्वांमध्ये एकसारखी शक्ती आहे, आपण सर्वजण एकसारखे, आपल्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये पावर एकसारखे आहे. ज्यावेळेस आपली आत्मिक दृष्टी तयार होते, आपण एकमेकांकडे आत्मदृष्टीने पाहायला लागतो, त्यावेळेस आपल्या अध्यात्मामध्ये प्रगतीचं एक पहिलं पाऊल उचललं जातं. आता अध्यात्मामध्ये दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आहे परमात्मा. कारण जोपर्यंत आत्म्याचं ज्ञान झालं, परमात्म्याचं ज्ञान होत नाही, तोपर्यंत आपल्याला अध्यात्माचा अंत लागत नाही. अध्यात्म हे पूर्णत्वाला आपलं जात नाही. तर बघा, तर परमात्म्याचा शोध अध्यात्मामध्ये दुसरं जे पाऊल आहे ते म्हणजे परमात्मा. कारण जोपर्यंत आपण आत्मरूपामध्ये येत नाही आणि परमात्म्याशी आपलं कनेक्शन साधलं जात नाही, आपण परमात्म्याशी कनेक्ट होत नाही, तोपर्यंत आपलं अध्यात्म पूर्ण होत नाही, आपली भक्ती पूर्ण होत नाही. कारण आपली भक्ती तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण आत्मा आणि परमात्म्याचं आपलं मिलन होतं. आत्मा परमात्म्याशी एकरूप होते, त्यावेळीच त्याचं मिलन होतं. तर त्यासाठी परमात्मा हा परम आत्मा, आत्मा आहे ना तो, पण परमात्मा आहे आणि तो जन्ममरणाच्या चक्रामध्ये येत नाही. आत्मा जन्ममरणाच्या चक्रामध्ये येते. मग जो आत्मरूपामध्ये आहे परमात्मा, निरंकार परमात्मा, त्याच्याशी जर आपल्याला कनेक्शन साधायचे तर आपल्याला आत्मस्थितीमध्ये यावं लागतं. कारण त्याची आणि आपली रेंज तेव्हाच जुळते. कारण परमात्मा बघा, परमात्मा निरसंकल्प स्थितीमध्ये आहे, निराकार स्थितीमध्ये आहे आणि आपल्या आत्मासुद्धा जोपर्यंत आपण निर्विचार स्थितीमध्ये जात नाही तोपर्यंत, बघा आता बरेच साधक असतात ना, ते समाधीमध्ये जातात, तर त्यावेळेस त्यांची निरसंकल्प स्थिती तयार होते आणि निरसंकल्प स्थिती तयार झाल्यानंतर ना त्यांचं परमात्म्याशी कनेक्शन होतं आणि त्यांच्यामध्ये परमात्म्याची एनर्जी यायला सुरुवात होते. मग बघा ते साधक ज्यावेळेस तपश्चर्या करायला बसतात त्यावेळेस तपश्चर्या करत असताना ते कित्येक वर्ष एका ठिकाणी बसून राहतात. का बसून राहतात?
तरीही त्यांना काही होत नाही, त्यांना तहान लागत नाही, त्याला भूक लागत नाही, कारण त्यावेळेस त्यांचा शरीराचा कॉन्सियन्स आहे ना तो पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट झालेला असतो आणि त्यांचा कॉन्सियस पूर्ण आत्मस्थितीमध्ये असतो, आत्मरूपाशी ते कनेक्ट असतात आणि त्यावेळेस त्यांना परमात्म्याची एनर्जी आणि ते एनर्जीशी ते पूर्ण मॅच झालेले असतात, त्यांची एनर्जी त्यांच्यामध्ये यायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी काय करायला लागत नाही, तर त्या ठिकाणी त्यांना अन्न पाण्याची सुद्धा गरज लागत नाही, कारण त्यांच्यामध्ये सर्व शक्ती त्यावेळेस जागृत झालेल्या असतात. तर असंच आहे अध्यात्मामध्ये आपण परमात्म्याला जोपर्यंत जाणत नाही, आत्मा स्वतःला जाणत नाही, स्वतःला आत्मा समजत नाही आणि परमात्मा आपला सारखाच आत्मस्थितीमध्ये आत्मरूपामध्ये आहे हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपलं अध्यात्म पूर्ण होत नाही. आध्यात्मिकता तेव्हा येते जेव्हा आपल्या जीवनामध्ये स्वतःला आत्मा समजायला लागतो आणि परमात्म्याला सुद्धा आपण आत्मरूपामध्ये पाहायला सुरुवात करतो आणि त्यावेळी हळूहळू आपल्या अध्यात्माच्या दिशेनं, अध्यात्माच्या परिपूर्णतेकडं आपलं एक एक पाऊल उचलायला लागतं. आता अध्यात्मामध्ये तिसरी एक गोष्ट आहे, ह्या सृष्टीचं संपूर्ण ज्ञान. जोपर्यंत आपल्याला या सृष्टीचं संपूर्ण ज्ञान होत नाही, ही सृष्टी चालते कशी, कोणत्या तत्वावरती चालते, तर त्या सृष्टीमधलं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कर्म सिद्धांतावरती चालते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. मग कोण आंधळा आहे, कोण पांगळा आहे, कोण म्हणेल त्याच्यावरती परमात्म्याने अन्याय केला. अन्याय कोणावरही होत नाही. परमात्मा इतका न्यायप्रिय आहे की तो कोणावरही अन्याय होत नाही. जो करणार तो भरणार, जो पेराल, जे पेराल ते उगवेल. आपण जे पेरलेलं आहे ते उगवणारच आहे. म्हणून परमात्म्याने अशी सृष्टी निर्माण केली का नाही की तुमचं तुम्ही करा आणि तुमचं तुम्हीच भरा, तुम्ही जे केले तेच तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे कुणीही नाराज होऊ शकत नाही. आणि जोपर्यंत आपल्याला हे ज्ञान कळत नाही ना की माझ्यासमोर जी पण परिस्थिती तयार आहे, जी पण परिस्थिती आहे ना, त्याला कुठेतरी मी जबाबदार आहे, दुसरा कोणीही जबाबदार नाही. जोपर्यंत हे आपल्याला कळत नाही ना की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझ्या जीवनाचं जे भाग्य लिहिण्याचं जे काम आहे ते काम तुझ्याच हातात आहे. बघा की असं म्हटलेलं आहे की God is director, man is actor. आणि असं म्हटलेलं आहे की लाईफ is drama. म्हणजे कसं, life is drama, God is director and man is actor. तर या ठिकाणी बघा की ज्यावेळेस एखादा सिनेमा असतो त्या सिनेमाची स्क्रिप्ट लिहिली जाते तर तो रायटर लिहिणारा वेगळा असतो, रायटर लिहिणारा वेगळा असतो आणि ॲक्टर वेगळा असतो, दिग्दर्शक वेगळा असतो. रायटरनी जशी स्टोरी लिहिलेली आहे तशी स्टोरी डायरेक्टरचं काम असतं ते त्या त्या पद्धतीनं ज्याला त्याला जो तो वेगवेगळा पार्ट दिलेला असतो, त्याच्यामध्ये डायरेक्टरचा काही दोष असतो का? तर नसतो. तसंच आपण या जी जीवन ही रंगभूमी आहे, हे संपूर्ण जीवन जे दिसत आहे ती रंगभूमी आहे. तर या रंगभूमीवर ते आपण ॲक्टरसुद्धा आहोत आणि आपण रायटरसुद्धा आहोत. आपणच आपल्या ॲक्टिंगचं काय करत आहोत? रायटिंग करतोय. आणि परमात्मा काय करतोय? परमात्मा फक्त त्याचं काय करतोय? परमात्मा त्याचं फक्त डायरेक्शन देण्याचं काम करतोय. परमात्मा फक्त काय करतोय? डायरेक्शन देतोय. मग त्या डायरेक्शनप्रमाणे आपण सर्वजण चालत असतो. परमात्मा फक्त काय करतोय? तर परमात्मा डायरेक्शन देण्याचं काम करतोय की तुम्ही इथे जा, इथून इथे जा, इथे गेल्यानंतर हे होईल. मग आपल्याला असं बऱ्याच वेळा काय होतं, आपण रस्त्याने चालत असतो, चालता चालता कोणीतरी आपल्याला म्हणतं की ह्या रस्त्याने जाऊ नका, त्या रस्त्याने जावा. मग आपण त्या रस्त्याने जातो, तिथं एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो. म्हणतो की परमात्म्याने मला या मी इथून चाललो होतो तर इकडे घेऊन गेला आणि माझा ॲक्सिडेंट झाला. तर बघा या ठिकाणी काय होतं, तर त्यावेळेस परमात्मा आपल्याला डायरेक्शन देत असतो, आपल्याला डायरेक्शन देऊन आपल्याला चालवत असतो, त्याचं ते काम आहे. पण ते जे पूर्वसंचितानुसार, पूर्वकर्मानुसार आपल्याला तिथं फळ मिळत असतं. आपल्या ॲक्सिडेंट होऊ द्या, आपल्या छोट्या छोट्या जीवनामध्ये गोष्टी घडू द्या, अगदी एक छोटी छोटी गोष्टसुद्धा घडू द्या, त्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी मी त्याला जबाबदार असते, कारण की माझं कर्म जबाबदार असतं. कधीकधी आपल्या जीवनामध्ये असे बरेच व्यक्ती येतात, आपल्याला त्रास देत असतात, आपल्याच लाईफमध्ये असतात, आपल्याच घरातले व्यक्ती कधीकधी त्रास देतात. कुठेतरी पूर्वजन्मामध्ये मी त्यांना ते दिलेलं आहे, म्हणून या जन्मामध्ये मला ते आपण भोगत असतो. कधी कधी काय होतं की आपण म्हणजे ते पूर्वजन्मानुसार कधी कधी नसतं, कधी कधी याच जन्मात देतो आणि याच जन्मामध्ये सुद्धा फिरतो. पण बरेच लोक काय म्हणतात का नाही की पूर्वजन्म वगैरे काही नसतं, या जन्मात करायचं या जन्मात फेडायचं असं नसतं. बरीच आपली कर्म अशी असतात ना, बघा ना की काही असे आंधळे पांगळे लोक असतात ना, ते जन्मताच आंधळे पांगळे आहेत, त्यांची काय चूक आहे असं म्हणतो ना आपण, त्यांची काय चूक आहे, त्यांना का जन्मताच आंधळं पांगळं केलं, परमात्मा असा कोणावरती का अन्याय करेल? कुठेतरी त्याचं पूर्वकर्म आहे, त्या पूर्वकर्मानुसार त्याला ते तसा जन्म मिळालेला आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपले एक चांगलं कर्म ठेवायचं. आध्यात्मिकता ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये येते ना की म्हणजे सत्य सत्य ज्यावेळेस जीवनामध्ये आपल्या येतं त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने प्रकाश येतो. आणि त्या प्रकाशाची लख्ख प्रकाशाची किरणे ज्यावेळेस आपल्या लाईफमध्ये येतात ना त्यावेळेस आपल्याला सगळं लख्ख दिसायला लागतं, क्लिअर दिसायला लागतं. आणि ज्यावेळेस आपल्याला क्लिअर दिसतं ना त्यावेळेस आपलं मन आपोआप शांत व्हायला लागतं.
मन शांत झालं की आपण ज्यावेळेस आपली संकल्प ज्यावेळेस कमी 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 व्हायला सुरुवात होतात, निरसंकल्प स्थिती आपल्या हळूहळू जीवनामध्ये तयार होते. त्यावेळेस आपण बसलो ना तरी आपलं बसलं तरी ध्यान लागतं परमात्म्याशी, आपण नामस्मरण करायला बसलं तरी परमात्म्याशी आपलं कनेक्शन साधलं जातं. कारण आपण ज्या दिवशी आपल्याला हे कळालं ना की जे काय घडतंय ते माझ्यामुळेच घडतंय, त्यावेळेस आपल्या ना तक्रारी संपतात, निगेटिव्हिटी आपल्या जीवनामधली हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिकता येणं फार गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी कुठे वयस्कर असावं लागतं, म्हणजे म्हातारं झाल्यानंतरच करता येतं असं नाही, ही खूप चुकीची पद्धत आहे. खरं तर आध्यात्मिकता ही आपण तरुण असतानाच यायला हवी, म्हातारपणामध्ये नाही. कारण म्हातारपणामध्ये येऊन काय करायचं आहे, थोड्या दिवसांनी तर त्याचं शरीर सुटणार आहे. पण आध्यात्मिकता माणसाला जीवन जगण्याची कला शिकवते, आनंदी जीवन कसं जगायचं ना ते शिकवतं. त्याच्यामुळे आध्यात्मिकतेला खूप महत्त्व आहे. चला आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबूयात. सातसंगीची प्रेमाने बोलूया. धन्यवाद.